चार पानांचं बेलपत्र तुम्हाला दिस. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर स्वागत आहे तुमचं अजून एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे श्री गणेश चतुर्थी आणि आज आपला बाप्पा आपल्या घरी बसणार आहे. तर हा.
ए काका. गणपती आणायला दाखव.
अरे हो, गणपती आणताना पण दाखवायचे तुम्हाला. तर पहिले आता बघा गणपती आणतानाचा ब्लॉग. चला गणपती आणा. Good morning. तर चला, आज चाललो गणपती आणायला. तर तिथं पाट, बाप्पाचा पाट आणि आपली जयदाची रिक्षा थार. मग आपण जाऊ अमरापूरला, बाप्पाला आणू या. तर गणपती आणायला चाललेलो, एक गाडी आम्हाला बंद पडलेली दिसली, त्यांना थोडासा हेल्प करतो आम्ही.
गाडी आहे, काय बोलतो?
तर त्यांना घेऊन जातो.
हा, इथं गिअर ना पडत.
त्यांची छोटी मुलगी हो त्याच्याजवळ, त्यामुळं कसं तरी वाटतंय. मग त्यांना म्हणजे आम्ही करणारा येईल तर ते करणारच चाललेलं. तर आम्ही त्यांना बरं तिकडे नका, तिकडे अजिबात तुम्ही बरं फुकटचं सामान. त्यांना बरं तिथंच मागं फिरवली त्यांची गाडी.
नाही, नाही, गाडी पडतं.
आता आम्ही पण गाडी फिरवली, आता चाललो त्यांना घेऊन.
पडतं गाडी ती.
आता बघू शकता, गाडी डायरेक्ट चेनच फोडली. ती चेन डायरेक्ट तुटली. तर ती चेन तुटलेली आहे, ती पहिले ती काढायला लागेल, नंतर मेकॅनिक न्यायला लागेल. तर चला बघा, चेन पडली, चेन पडली म्हणजे चेन तुटली डायरेक्ट. तर ती चेन आहे ना, ती आता घेऊन, मोबाईल घेऊन आम्ही सॉरी, गाडी घेऊन शिरढोणला त्यांना पोच करून आम्ही आपला गणपती आणायला जाऊ. चला, गणपती बाप्पा मोरया. बघा. चालू आहे. तर आता शिरढोणला चाललो आम्ही. चलो शिरढोण. तर अशा प्रकारे यांना आपण आता गॅरेजची इथं आणलाय. तो दादा आलाय तिथनं, त्यांना गाड्या गॅरेजची इथं सोडतो ना, आम्ही आता इथनं निघतो. चला, आता आम्ही इथनं निघतो गणपती आणायला. छोटी, ए छोटी, छोटी काय ना बोल. तर चला, बाय. हा चला, thank you, thank you. चला चला, गणपती बाप्पा आणायला आता. तर अशा प्रकारे आता आम्ही चाललेलो गणपती आणायला. मध्ये जर ती दिसली तर ते वेगळंच आहे, म्हणजे कर्नाटक इकडे झालं, तिकडे तर अजिबात गॅरेज नाही. तर त्यांना मदत करून थोडासा आम्हाला पण बरा वाटला. तर गणपती आणायला आता थोडासा मन प्रसन्न झाला आमचा, थोडीशी मदत केली आमचे जयदास दादा.
मी गाडी जातो.
ज्यादा गाडी चालवतात. तर चला, आता गणपती आणायला जाऊ. गणपती बाप्पा मोरया. आमचा प्रवास नाही, त्यांचा प्रवास पण सुखाचा सुखाचा. त्यांना जायचं होता पोयनाडला. चला लगे राहू. पावसाने मोठा फटकारा दिले तर तो इथं बसलेला पार भिजला ना, माझ्या जवळ येऊन बसला. तर आता हे बघा पाऊस, एवढा मोठा पाऊस आली बाई, डायरेक्ट रस्त्यान पाणी साचलं बाई. हे या इथं उभे होते ते, त्यांना तिकडून तिकडे नेला. तर चला बघा पाऊस, पाऊस तुम्ही कधी बघला नसेल, पाऊस बघून घ्या.
मला पडलं कसं ना.
मी अमरापूरला आलो आता, आम्ही ब्रिज उतरला ना, आता अमरापूरच्या ब्रिज खालीच थांबलो.
कुठे हो नक्की?
बरं लवकर जवळ लवकरच पोचू, कारण की जवळच होता आमचा कारखाना तिथं, आम्ही सांगला तिथं.
कुठे हो नक्की? येईन बघायला टाइम करून येतो. आता गणपती आणायला
ब्रिजच्या इथनं ट्रॅफिक लागले द्यावा,
तुम्ही आहो कुठं?
काय करशील. बघा ट्रॅफिक बघा, ते बघू शकता हे ट्रॅफिक
ठीक आहे, ठीक आहे. हाय गाई, तुम्हाला बाजार आले. हाय गाई, हाय गाई.
पुढं किती आहे कुणाला माहिती आहे, देवाला माहिती. काय करशील. हा यस बाय, काय विषय?
नाही नाही, आज सगळे जातात ना, आज रविवार ना.
काल काय लोक मेलती.
आता सुट्ट्याच पडले ना.
चला.
काल शनिवारी का सुट्टी नव्हती?
हा
दादा बोल. अरे फुल ट्रॉफिक मध्ये
मेलती मेलती, काल काय मेलती, काल काय सुट्टी नव्हती. चला आलो आलो चला.
उगला इथं गणपती आणायला जाऊ.
तर आताशी आपली गाडी जागेवरती थोडी हल्ली, काय विषय काय समजच नाही. चला गणपती बाप्पा मोरया, सदानंदाचा येलकोट, बोल भवानी मातेचा उदो उदो. चला हलकी फुलकी ट्रॅफिक बोले, हलकी फुलकी ट्रॅफिक बोले, हलकी फुलकी ट्रॅफिक बोले. गणराय आले माझे गणराय आले. चला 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 गणपती आणायला चला. यत्रपिंडी नारायण ना गुला.
ये क्या है?
तुम्ही बघू शकता पद्धतशीर लाईन लागली मोठी. ते कामाला जायचे कसं काय व्हायला काय समजत ना. इकडे पण गाडी आहे, मागं पण गाड्या आहेत त्या गाडीच्या मागं. किती आहे ना किती नाही बाबा पुढं ट्रॅफिक. चला आता काय करता, येतात एक एक गाड्या. हे बघा गणपती चालल्यान. मी रिक्षातनं उतरून आले ट्रॅफिक बघायला. बाई किती ट्रॅफिक आहे ना किती नाही. मला तर वाटतं धमाल आहे ट्रॅफिकची.
तो गणपती मोठा होता ना, तर खालती बहुतेक म्हणजे काय होता ना काय नाही. तर चला बघा आता मरणी ट्रॅफिक ना, ट्रॅफिकमधनं मी चालू आहे. तर जयदासला ठेवले मांग, त्याला थांबवते तिकडंच. चला येरेसारखे ट्रॅफिक आहे, एकटाच चालत आले जयदास, एकटा तिकडे अटकले दादून जयदास. मला सांगू जवळजवळ 500 मीटर एकच लाईन, म्हणजे लाईन तोडली नाही कुणी, एवढी बेकार ट्रॅफिक आहे ना. तर तिथं जवळच कारखाना आहे, तर तिथं लगेच आले मी चालत चालत. तर आपला गणपती तुम्हाला दाखवतो तो सर, नंतर तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो बघा. तर हा बघू शकता, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी इथेच आपला गणपती सांगतो. तर चला बघू शकता आपला जयदास आलेला आहे. जयदास पटकन आला, ते एक बरा झाला. तर चला ते ट्रॅफिक तुम्ही बघाच. तर ट्रॅफिक आहे तुम्हाला नंतरच दाखवतो, जेव्हा जाऊ ना तेव्हा. ते गाडी लावली जयदासनी. तर चला पटकन आपली मूर्ती घेऊ, लगेच जाऊ. या चलो, धन्यवाद गणपती बाप्पा मोरया. <laughs> तरी आपली मूर्ती इथे आहे. तर सर दादाचं काम बघा, दादा आखणी करते.
तर चला, आपला बाप्पा आता कारखान्यातून आपली रजा घेईल आणि आपल्या घरी विराजमान होईल. तर चला, मूर्ती आपली घेऊन येतील आता. ट्रॅफिकमधनं जयदास कसा पटकन आला ना ते समजत नाही. ड्रायव्हर बेकार आहे आमचा जयदास, थारचा मालक आहे ना शेवटी बाई. अर्धवट काम चालू आहे अजून सगळं काम. मी लवकरच सांगेल, त्यामुळे आपली रेडी झाले लवकरच मूर्ती. तर बघू शकता, आपली मूर्ती इथं आलेली आहे. तर आरती मूर्ती मूर्ती ठेवली. काय पूजन वगैरे काय करायचे तर कर. पूजन नाही झालं तर नको. हां, ठीक आहे, चला. हा मूर्ती घेऊन आता रिक्षात जाऊ आपण. टाईम पण झाला, कामावर पण जायचं. तर आपली मूर्ती इथं आणलेली आहे. आता ज्यादाच रिक्षा फिरवतोय, रिक्षा फिरवून डायरेक्ट आता मी रिक्षातच बसतोय. तर तुम्हाला डायरेक्ट मूर्ती जेव्हा रिक्षात बसणार असेल तेव्हाच दाखवेन. Done scene, चलो. तर एवढी सगळी तुम्ही ट्रॅफिक बघितली, तर या सगळ्या ट्रॅफिकचा तुम्हाला मूळ कारण काय आहे ना, तो तुम्हाला आता दाखवतो. आता सध्या गणपती बाप्पा बघा, मुळात आता मूळ कारण कशामुळे एवढी ट्रॅफिक झाली, तर तुम्हाला काय अटकले तो दाखवतो बघा. तर ह्यो बघू शकता तुम्ही, हायड्रा आहे ना, तो झोपलेला बहुतेक आणि डायरेक्ट गाडी आतमध्ये टाकली. याच्यामुळं सगळी एवढी ट्रॅफिक झाली या गणेशाच्या सोंड्यामुळं. काय माणूस आहे ह्यो. हा, कुठपर्यंत ट्रॅफिक आहे, येण्यासारखी ट्रॅफिक आहे. ट्रॅफिक कशी असते, अशी असते. त्या एक बरं आहे, त्या एक बरं आहे का सगळे एक लाईनमध्येच गाडी ठेवली, त्यामुळं ट्रॅफिक जास्त मोठी झाली नाही. नाही तर मग एकीकडून एकीने टाकली का मग झाला सत्यानाश मग. तर आता आम्ही ट्रॅफिकमधनं बाहेर निघलो, अमरापूर स्टॉप जवळ आलो. तर आता व्हिडिओ काढायला काय मला भेटणार नाही. आता डायरेक्ट चिंचवण स्टॉपवर, स्टॉपवर नाही म्हणजे आमच्या घरी डायरेक्ट भेटू. तर चला, गणपती बाप्पा. चला, बाप्पा आपला घरी आलेला आहे, डायरेक्ट घरी आलो. अरे मरणी ट्रॅफिक एरियासारखी तिकडे बघा. माझ्या मांडीवर गणपती होता. हा, हो हो, थांबा थांबा. गणपती माझ्या मांडीवर होता. बापू फुल तयारीशी इकडं, लुंगी ना लाल भडक जास्त कोणचा शर्ट बरोबर. तर चला, बाप्पा न्या घरी, घरात ठेव इथंच.
आतमध्ये घे.
तर आपण गणपतीचा आणताना तुम्ही बघितला, ती काय तरा झाली आमची ती बघितली. आता मला जयदासनी सांगले शमीपत्र आणि बेलपत्र आणायला. तर सकाळ सकाळ शमीपत्र आणि बेलपत्र आणायला चालले. तर चला, बेलपत्र आणि शमीपत्र आणायला एकटाच जातो, यांना नको. बाय पारोशी आहे ना तू, जा आंघोळ कर पहिले. आपल्याला गणपती बाप्पा आता बसणार आहे ना आपला, मस्त ड्रेस बीस घाल. तू पण कर, कपडे घालते ना? हा, कसं घालशील? आई आई काय खातो तो? चिंगम खातो वाटतं, काढतो पहिला. तर चला, शमीपत्र आणा, बेलपत्र आणा. तर आता सांगल्याप्रमाणे आता मी आले शमीपत्र आणि बेल आणायला. तर बेल वगैरे घेऊ, शमी वगैरे घेऊ आणि घरी जाऊ, घरी जाऊ. आणि तुम्हाला सांगायला आनंद होत आहे का आज मला 4 पानांचा बेलपत्र भेटलाय. हा बघा, 4 पानांचं बेलपत्र. तुम्हाला दिसत असेल का नाही तुम्हाला माहीत नाही, दिसत असेल. हे बघा, बघा आहे, तुम्हाला चिटकावलं चिटकावलं काय. हे बघा, लय मजा आली म्हणा, मनात थोडासा आता आनंद झालाय. आणि हे बघू शकता हो, हा आहे आमच्या गावातला इथला बेलाचं झाड आणि तिथे पुढे आहे तो शमीचं झाड, तिथं पुढे आहे तो. आता सगळा बेल वगैरे झाला माझा थोडा, कारण थोडा अजून थोडा काढतो, हा बाजूलाच ठेवला मी, हे थोडा काढतो अजून, मग शमी काढतो आणि मग घरी जातो मी. बहुत मजा आहे, बहुत मजा आहे. गणपती बाप्पा मोरया. चला आता आपण बेलपत्र आणि शमीपत्र काढून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवतो बेलपत्र आणि शमीपत्र. हे बघा, हे आपले बेलपत्र आहेत, हा शमीपत्र आणि हा युनिकवाला मी सिंगल म्हणजे बाजूला ठेवला आहे. जास्त नाही घेतलं, काय माहिती आहे का, जास्त घेऊन ते पण नंतर फुकट जातात, <coughs> नंतर ते आपल्यालाच कामं येतील. थोडं थोडं घेतल्यानंतर ते आपल्यालाच कामं येतील. तर चला आता आपण जाऊ, गणपतीची पूजा करायची सुरुवात करू. चला आता बेलपत्र आणि शमीपत्र आपण सगळं आणून घेतलेलं आहे. तर तुम्ही मागं बघू शकता आपली मकार. तर मकारचा स्वरूप कसा आहे तो पहिला मकार दाखवतो तुम्हाला. आणि काय रे, तो आलाच का परत बताशा? तर घ्या बघून कशी मकार आम्ही सजवली आणि तो मोराचा पिसारा कसा बनवला मागचा बॅकग्राऊंड तो पण दाखवतो आता, कारण किती पण व्हिडिओ आधीच काढले मी. बघा, हे बघा, हे खालती खांब लावलेत, म्हणजे कसं बघा, हे असं आहे आणि हा दुसरा पण बाजूला असा ठेवला आहे आणि मागून फुलांची रास बॅकग्राऊंड आणि वरून पण फुलं असं मस्त दाखवलं आहे. आणि आपला मध्ये येतो बाप्पा, खालती अशी झिरमिरी लावली. आणि आता बघा हा मोराचा पिसारा कसा बनवलाय तो, ती व्हिडिओ आता तुम्हाला याच्या नंतर सादर करत आहे.
बाकरीचा थोडा काम चालू आहे. तर यावर्षी मोराच्या पिसांची थोडी माग म्हणजे थीम आहे, तर ती थीम तुम्हाला आता बहुतेक अर्धा तास झाला आमचा, थोडासा थोडासा राहिला आता, कारण की मी let करायला घेतलाय ब्लॉग. तर हे मोराचं पीस आहेत, एवढा माझा झालाय करून. तर हे आता हे शेवटची लेअर आहे ना, ती राहिली माझी करायची. ते शेवटची लेअर झाल्यावर तुम्हाला शेवटचा कसा दिसते तो दाखवतो. या बघा, हे अशा प्रकारे आता तुम्ही बघू शकता. हा आपला देखावा असेल. हा देखावा आपण तिथं गणपतीच्या मागे लावू.
याने तर अंघोळ झाली हो.
<laughs> पारोशे पारोशे.
A few moments later.
तयारी झालेली आहे बाप्पाचा. आता बाबा झाली सुरुवात, सुरुवात झाली. ए वागा कुडी चालली शांबड्या. तर सुरुवात आता आपली करून घेऊ. विक्रम दादा आपले दिसतंय काय माहित नाही म्हणा, पूजेला आलेला आहे. सूरज भाई किती तोल्याची घालून आले काय माहिती. वाघ गोल्डन मॅन. चला आता माझी पण तयारी झालेली आहे, खालून वरून वरून खालून सगळी झाली. तर चला विक्रम दादा, आपण आपले बाप्पावरचे ते वस्त्र ते टावेल काढून टाकावे एकदम आरामात, काय विषय नाही. पाहू शकता आपला बाप्पा छान अशा प्रकारे. तर आपले बाप्पाची पावळं काढायची सुरुवात केलेली आहे. The Mario the Supriya वहिनी बघा. बसना डोक्यावरी सुपर मारियो. चला पावलं वगैरे काढली आपण आपले. आता बापू 21 दुर्ब्यांची जोडी बांधतात. आईची धावपळ चालूच आहे. चला सुरुवात. तर अशा प्रकारे आता पूजा झालेली आहे. मागं तुम्ही बाप्पा बघू शकता. पूजा करताना काय मी जास्त घेतलाच नाही अजिबात. तर पूजा प्रॉपर करून घेतलेली आपली पूजा झालेली आहे, बघू शकता. तर आता आरती वगैरे होईल, नंतर मग लगेच शुभमच्या इथं पूजा करायची, ती काय दाखवतो नाही, नंतर परत जायचे नाही दाखवतो. आता आपला पूजन वगैरे झालेलं आहे. हा आपला बघा बाबा आणि बापू पाया पडतो. होय धूप नको लावू. मोरया.
तर दादा ढोलकी वाजायला आलता पण आमची आरती झाली. काय रे बाई, हा विषय आहे का? चला तर चला, तर नैवेद्य वगैरे थोडासा आपला प्रसाद बिसाद घेतो ना, मी जातो पूजन करायला दुसरीकडं. विकी दादा आहे तिच्या बाई ना, एक नंबर ना विषय आहे का?
जादा पाणी एक चलती.
बरोबर केला. चला मी चाललो दुसरीकडे पूजन करायला आता. शुभम संचित, चलो. आता शुभम संचिता आले. तात्या थोडा पनवेलला गेलता म्हणून थोडासा वेळ झाला आम्हाला, थोडासा व्यत्यय आला. म्हणजे तात्या होता पनवेलला, आम्हाला सांगितलं होतं फाट्यावर आहे, तर थोडा टाईम झाला. तर शुभम पण आज कूल आहे, कूल हॉट नाही, आज कूल आहे. तर शुभमची पूजा करून घेतो ना, मग मी पुढचं काय तो बघतो. ओके. हा बघा आपल्या शुभम दादाचा गणपती बालू. बालू शुभमला बालू कोणच नाही बोलत नाही, बालू राहिलाच नाही ना रे. तर चला पूजा करून घेऊ. तर अशा प्रकारे
मला होईल बरोबर.
पूजा झालेली आहे.
मागच्या गणपतीला.
आता जयदास वगैरे तात्या, सॉरी तात्या नाही, सागर भाऊ, रीना, तात्या, पलसवी वाटा बॉय. <laughs> तर चला सगळी आता आरती आता करतील, मी जातो मना जायचे. जयदास आले आरती करायला, रीना आले, सागर भाऊ आले, एकटूक आले, हे आरती करतील, मी निघतो. धन्यवाद शुभम भाई.
धन्यवाद.
<laughs>
A few inches later.
आई मी आता पूजा बिजा करून आले. मी तुम्हाला सांगू आता माझ्या मनाला आनंद आनंद झाले, कारण की मला 2000 रुपये दिले आणि ते 2000 रुपये दिले मला. नाही अपेक्षा नव्हती पैशा विषयांची, पण ते दिलं मी. बरं असतील 500 500 ते असं दोन ह्याजन दिलं तर जे 1000 रुपये असे असे दिलं तर या करून मला बरं असतील 500 500 रुपये, तरी पण खुश होतो. आयलं बरं खोलून बघतो 2000. बरं आहे, गणपतीने मला पैसे दिला 2000 रुपये, धन्यवाद. आता वहिनीला एक फोटो काढायला सांगतो, इंस्टाग्रामला स्टोरी टाकतो आणि धन्यवाद करतो. आणि मग तो ब्लॉग आजचा जास्त नाही घेत, कारण की आता भजनांचा ब्लॉग पोरा लोक आहे ना पिसालतान, म्हणजे कसं आहे ते लोक कटालतान नुसती भजना भजना ऐकायचे काय. संध्याकाळची सोय झाली, चालली कुठे चालली जा समोरण्याला, हिला फोटो करायला सांगतो. हे वागा डुलडुल्या. चला आता
One eternity later.
अजून बघू शकता मी मागाशी कामावर गेलो, कामावरची आता मामांची तर आलो, मामांची तर जवळजवळ किती वाजलं, 12 वाजले बहुतेक, इथं 2 वाजले.
9 नाही, 7 मिनिटं कमी आहे. मामांची आता आलो 12 वाजायला. हे मामाचा गणपती तुम्ही बघू शकता हो. आता बाहेर तुम्ही पब्लिक बघा, ही मामी इथं बसली, आता नाचून नाचून दमल्यान. यांना नाचाचे माम्या, मावश्या, वहिन्या, बाच्या सगळी बसल्या. तो ताणला कोण? ऐ राहू दे तिकडच. आमचा मामा आणि ये वाघ. नाही याची याची येऊ द्या, येऊन काय माहिती याच्या ना आज आज काय काय ना माय नाही का तिथे काय. तर चला, तर मामाच्या इथलं आपण दर्शन घेतलाय. आता इथं थोडासा बसतो ना, मग आता आपल्या ताईच्या इथं दुंदऱ्याला जाईल मी. तर चला, आता आरती झाली. बाईला आरती ऐकून झोपाले. आरती ऐकून म्हणजे आरत्या पक्क्या होत्या ना म्हणून. बाय गायक आहे, कोणाला भजन बिजन पाहिजे असलं बिंदास सांगा. आमच्या इथं अपेक्षा ताई. बाय, आरती पटली ना तुला? नाही, पटली नाही. मस्त खरंच. फक्त काय आहे, आमच्या काही एवढ्या आरत्या होई नाही ना, मग मला कटाला आला. मग अख्ख्या आरत्या घ्यायला लावले मग. तर चला, आता मी इथना दुंदऱ्याला निघतो. माझी तुम्ही रजा घ्या, मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.
A few moments later.
तर अशा प्रकारे आता मी दुंदऱ्याला आलेलो आहे. जवळजवळ वाजल्यान किती तुम्हाला सांगतो, 12 वाजून 49 मिनटं झाले. हे उजेरे, 12 वाजून 49 मिनटं झाले. बघूया काय रिॲक्शन आहे ताईची. आता डायरेक्ट इथनंच चालत निघतो. चला, तर आपण आपल्या ताईच्या घरी आल्यावर ताईने दरवाजा उघडला बघा. येऊ कशी बघतो. वाघ झोपल्यान, भाऊ इथं झोपल्यान, इथं कोण झोपले काय माहीत नाही. हा हा, कामावशी आले. काय बुवा करते? मी कसं काय, मी कसं काय? तो बा आहे त्याचा लक्ष.
मामा, आम्ही सकाळपासून विचार करत होतो की एक माणूस राहिला कुठं?
माझी बायको ते.
काय काय आला?
हॅलो बाबले.
चांगल्या बोलले.
कू ये ताईचा गणपती.
मी काय तुला काय केले? नाही, ताईचं गणपती होय.
बरा झाला. तर चला.
मामा नेकलेस कोणता घातलाय? तिने दिलेला नेकलेस घातलाय.
बघू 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 बघू.
हे बघ. हिने खालचं तोडला.
थांब, दिसतंय तोच दिसतंय.
ती अंगठा असं तोडलाय.
कसा तुटला तो?
तिने स्वतःहून तोडला.
मी नाही तोडला, मस्त वाटते ना आता.
मला काय माहिती.
मी घातलेला दिवसभर.
अरे बापडे, कुठे चालली?
काकीने घातलेले घातले.
तर चला.
मग आज पण मस्त.
तर ताईची तर आता आलेलं आहे, तुम्ही रिॲक्शन बघलेली आहे. तर आता मी काय असेल ते बघू पुढचा पुढं. धन्यवाद. पार्टी आभारी, जिंदाबाद आणि मुर्दाबाद काय असेल त्या. <laughs> ताईचा गणपती बाबा परत परत बघून घ्या. ए ताई, लाईट कमी कर ना, झाकमी कर तो का गणपती बोला. अरे बाबा, रात्री तरी थांबा, तो दुखला माझा डोला. ताईचा गणपती बाबा असला भारी मस्त. तर चलो, अब आगे का देखते. यो बघा, आमच्या दीक्षिता बबलीनी मला आईस्क्रीम आणली. आईस्क्रीम बाई बरो, आईस्क्रीम बघू खातो. याचा फ्री फायरचा सेट ताईने दिला प्रसाद, तो मी करतो भक्षण. तर आता ताईने नाही, सॉरी, दिव्याने मला जेवायलावरून आणले. आता तुम्ही जेवतो आणि गप पडी मारतो, कारण की मी पण आज तो सकाळ सकाळच पूजा करून म्हणजे इकडं तिकडे धावपळ झालीच. परत कामावर गेलो, कामावर पण धावपळ झाली ना, आता पण रात्री धावपळ झाली, मग थोडा दमले मी. तर आता जेवतो आणि गपगार झोपतो. आणि अशा प्रकारे हा ब्लॉग मी आता लवकरात लवकर एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट तुम्ही करायला विसरू नका आणि मला असा सपोर्ट करीत राहा जसा तुमचा आहे तसा. धन्यवाद. जय महालक्ष्मी माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. केतन दादा अंडरपॅन्टवाले.
Yeah.